पुण्यामध्ये होणाऱ्या हेराम नथुराम या नाटकाच्या प्रयोगाला संभाजी ब्रिगेडनं पुन्हा एकदा विरोध दर्शवलाय. हेराम नथुराम नाटकाच्या विरोधात संभाजी ब्रिगेड आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी निदर्शनं करत घोषणाबाजी केली आहे. या नाटकाचे प्रयोग होऊ नयेत अशी मागणीही संभाजी ब्रिगेडनं केलेली आहे. घोषणाबाजी करणाऱ्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र संभाजी ब्रिगेडकडून होणारा हा विरोध निरर्थक आहे अशी उद्विग्न प्रतिक्रिया अभिनेते शरद पोंक्षेंनी दिली आहे. पुण्यामध्ये आतापर्यंत हेराम नथुरामचे इतके प्रयोग झाले, आता निवडणुकीच्या आधीच नाटकाला विरोध का, असा थेट सवाल शरद पोंक्षेंनी केलेला आहे.
आता निवडणुका तोंडावर आल्या आहेत म्हणून हे चाललंय, असंच त्याच्यातनं निष्कर्ष निघू शकतो. दुसरं काय आहे म्हणजे
हाणामाऱ्या होण्यापर्यंत वेळ गेलेली आहे.
म्हणजे काय, पण कशासाठी हाणामारी? मग काय म्हणजे गांधींच्या तत्वांना सगळ्यात पहिल्यांदा पायदळी कोण तोडवतंय, तर त्यांचेच जय जयकार करणारे अनुयायी तोडवतायत.
अक्षरनामा या वेब पोर्टलवर शरद पोंक्षेंचा खून करायचा आहे, कसा करू या मथळ्याखाली लेख प्रसिद्ध झालाय. यावर देखील पोंक्षे संतापले. जे स्वतःला गांधीवादी म्हणवतात त्यांना ही भाषा शोभत नाही असंही पोंक्षेंनी म्हटलंय. हेराम नथुराम विरोध प्रकरणानंतर अक्षरनामाचा हा लेख चांगलाच व्हायरल होतोय. त्यावर पोंक्षे यांनी हाच का तुमचा अहिंसावाद असा सवाल केलाय.
एक लेख येतो अक्षरनामामध्ये, शरद पोंक्षेंचा मला खून करायचा आहे, कसा करू, असा एक लेख लिहून येतो. गांधीवादी म्हणणारे माझा खून करायचा विचार करतात. जरी माझा तुमचे मतभेद असतील म्हणजे खून करणं काय आहे का? ही जर तुमचं तत्व प्रणाली आहे, त्या तत्वावर तुम्ही मला विरोध करता, तुम्ही मलाच मारायला कसे काय येता मग? म्हणजे गांधींच्या तत्वांची सगळ्यात पहिली पायमल्ली कोण करतंय, पायदळी कोण तोडवतं, तर सगळे त्यांचेच अनुयायी सगळे करतायत. बरं, मग एवढी हिंमत आहे की नाही तर भारत माता की जय नाही बोलून काय, त्या ओवेसीच्या कुठल्याही सभेच्या बाहेर अशी काँग्रेसने यांनी निदर्शनं केले आहेत, मला तर नाही आठवत असं कधी काय झालेलं.
या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ कायदेतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते असीम सरोदे आहेत सध्या फोनलाईनवरनं. असीमजी, स्वागत Maharashtra One. माझ्या खुनाची भाषा कशासाठी असा सवाल शरद पोंक्षे विचारतायत. हाच का तुमचा गांधीवाद, हाच का तुमचा अहिंसावाद, हा देखील प्रश्न ते विचारतायत. काय नेमकी आपली प्रतिक्रिया आहे?
मी फेसबुकवरती प्रतिक्रिया वाचली आणि मी ती शेअर पण केली काही जणांशी आणि मी त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं लिहिलं आहे की त्याचा जो मथळा आहे तो चुकीचा आहे, तशा प्रकारचा मथळा नसायला पाहिजे. पण शरद पोंक्षे हे भाषा प्रभू आहेत, त्याच्यामुळे ते नथुराम गोडसेंची तडफदारी करणारे वक्तव्य, मोठे पल्लेदार वाक्य मिळवून त्यांची बाजू मांडण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे त्यांना मराठीचं ज्ञान असेल असं समजू आपण. तर त्या त्या पूर्ण लेखामध्ये मारून टाकायचं किंवा नथुराम गोडसेची भूमिका करणाऱ्याला मारायचं असं काही नाही आहे. ते उद्वेगाने म्हटलेलं एक वक्तव्य आहे आणि तो मथळा जो आहे तो चुकीचा आहे असं मी स्वतः सांगितलेलं आहे. दुसरी माझी अशी पण मागणी आहे आधीपासून, म्हणजे अक्षरशः देशभक्त नथुराम गोडसे नावाचा सिनेमा कोणीतरी एक असाच मानसिक रुग्ण असलेला माणूस उत्तर प्रदेशमधला काढणार होता, तेव्हा पण मी पुण्याच्या कोर्टामध्ये अशी रिक्वेस्ट केली होती की त्याच्यावर बंदी आणू नये, त्याला काढू द्यावा सिनेमा. कारण शेवटी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं जे आहे ना कलम 19 नुसार की मला जे आवडेल तसंच कोणीतरी म्हटलं पाहिजे असं आवश्यक नाही आहे. माझ्या म्हणण्याच्या व्यतिरिक्त मला आवडणार नाही असं पण बोलण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. परंतु शरद पोंक्षे सारख्या व्यक्तींनी आणि त्यांच्यासारखी वाईट आणि घाणेरडी मानसिकता असलेल्या लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की कलम 19(2) मध्ये हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य किंवा कोणताही मूलभूत हक्क हा वाजवी बंधनांसह आहे आणि हे लोक वाजवी बंधनं न पाळता त्या सगळ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अत्यंत घाणेरडा, वाईट, विकृत अशा प्रकारचा गैरवापर करत आहेत. त्याच्यामुळे शरद पोंक्षेंसारख्या लोकांना आपण मनोविकृत म्हणून सोडून पण दिलं तरी चालेल, ते नाटक काही चालणार नाही आहे. आणि गांधीजींना ज्यांनी खून केला गांधीजींचा, त्या विचारधारेचे लोक परत परत हे नाटकं काढून.
बिलकुल. असीम सर, thank you, आपण Maharashtra Oneशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.